नमस्कार मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर ही मराठवाड्याची राजधानी आहे आणि महाराष्ट्राची पर्यटन राजधानी आहे आणि या ठिकाणी अनेक लोक येत असतात. कामगार या ठिकाणी मोठ्या संख्येने राहतात, कारण या ठिकाणी Waluj Bajajnagar M I D C आहे, Shendra M I D C आहे, वेरूळ अजिंठा लेणीसारखी पर्यटन स्थळं आहे. त्यामुळे इथे पर्यटकांची सुद्धा खूप मोठी गर्दी होत असते. तर या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला अस्सल जी शुद्ध शाकाहारी जेवण कुठे करायचं याची माहिती आपण आता या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला समोर ही जी तीन थाळ्या आहेत त्या दिसतच असतील. स्पेशल दाळबट्टी थाळी आहे. खरं म्हटलं तर दाळबट्टीचं जर तुम्ही नाव काढलं तरी तुमच्या तोंडाला पाणी सुटतं, कारण दाळबट्टीचं जेवण हे आपल्या अस्सल marathi जेवण आहे. तर आता आपण या हॉटेलची माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, आपण सध्या कॅनॉट परिसरातील अभिज किचनमध्ये आलेलो आहोत आणि तुम्हाला या तीन प्रकारच्या थाळ्या आहेत याविषयी आपण आता hotel मालक आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून आपण माहिती जाणून घेऊ. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला कुठली डिश खायची आहे, त्याची काय किंमत आहे आणि त्याचं काय वैशिष्ट्य आहे. दादा नमस्कार, आपलं स्वागत आहे, आपला परिचय द्या.
नमस्कार सर, माझं नाव अभिजित काकासाहेब गोल्डे. आपलं कॅनॉट या परिसरात हे hotel चालू केलं आहे. आपलं hotel हे प्युअर व्हेज आहे सर आणि विशेष म्हणजे आपल्याकडं बट्टीच भेटते, दुसरं काहीच नाही. बट्टीमध्ये तुम्हाला भरपूर प्रकार भेटतात. सध्या तर आपण तीन चालू केलेले आहे. हे रेग्युलर थाळी आहे सर आपली. हिच्यात डाळ बट्टी, राईस, ठेचा, लोणचं, कोशिंबीर, कांदा, लिंबू आणि गावरान तूप, वरण हे दीडशे रुपयात अनलिमिटेड भेटणार. त्याच्यानंतर दुसरी थाळी आहे आपल्याकडं राजस्थान स्पेशल. याच्यात ठेचा, लोणचं, लसण चटणी, त्याच्यानंतर चुरमा, स्वीटमध्ये जामून आहे, गट्ट्याची भाजी आहे, कोशिंबीर, राईस, बट्टी आणि वरण, गावरान तूप, पापड. ती दोनशे रुपयाला अनलिमिटेड आहे. त्याच्यानंतर आपल्याकडं आहे जळगाव स्पेशल. त्याच्यात वांग्याचं भरीत, कांदा, लिंबू, ठेचा, कोशिंबीर, स्वीटमध्ये जामून आणि फिक्कं वरण, गावरान तूप, पापड. तिची किंमत एकशे सत्तर रुपये आहे.
दाळबट्टीचं जेवण अनेक ठिकाणी लोक करतात. तुमच्या या दाळबट्टीचं काय वैशिष्ट्य आहे, म्हणजे आरोग्यासाठी कशी फायदेशीर आहे?
आपण जी डाळबट्टीला पीठ जे वापरतो याच्यात आपण सगळ्या प्रकारच्या डाळी वापरत असल्यामुळं ते आपल्या एक आरोग्याला चांगलंच आहे. त्याच्यानंतर आपण चांगल्या प्रकारचं तेल वगैरे वापरतो. याच्यापासून तुम्हाला कुठल्या प्रकारचा त्रास होणार नाही. केमिकलयुक्त याच्यात तुम्हाला कोणतीही गोष्ट याच्यात टाकलेली नाही. त्याच्यामुळे हे तुमच्या आरोग्यासाठी चांगली फायद्याची आहे.
आता इथे दोन थाळ्या वेगवेगळ्या आहेत. आता याच्यामध्ये जर आपण ती थाळी याच्यामध्ये बघितलं, वरण ते वेगळं आहे, हे वेगळं आहे. काय म्हणजे वैशिष्ट्य आहे, कसं खायला पाहिजे?
आपला महाराष्ट्र, महाराष्ट्र म्हणण्यापेक्षा भारत देश, इथं प्रत्येक ठिकाणी विविधता आढळते. तसं आपण जर जळगाव साईडला गेलो, अहिराणी भाषा, त्याच्यानंतर आपण पश्चिम महाराष्ट्रात गेलो तिकडची वेगळी भाषा, त्याच्यानंतर आपली मराठवाड्याची वेगळी भाषा. आता ही जी थाळी केली मी, ही आपली मराठवाड्याच्या हिशोबाने केलेली. तर याच्यात आपल्या इकडं शक्यतो पतलं वरण पाहिजे लोकांना आणि तिखट पाहिजे, ह्या हिशोबाने आपण ही थाळी ठेवली. जळगाव स्पेशलचं आपण त्या साईडला जर गेलो तर तिकडचे आजही लग्नकार्य हे असे होतात, त्या लग्नकार्यात डाळबट्टी भेटती, वांग्याची भाजी आणि विशेषतः फिक्कं वरण भेटतं.
तर त्या हिशोबाने मी ती थाळी चालू केलेली. आणि आपण जर राजस्थानला गेलो तर राजस्थानला आपल्याला गट्टेची भाजी आणि गोडमध्ये चुरमा हा भेटतो. तर ते मी इथं चालू करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ते ग्राहकाच्या पसंतीस चांगलं पडते. आता चुरम्याचे खूप मोठे फायदे आहे. हिवाळ्यात चुरमा, लड्डू तिकडं मीठ आपल्या जसं मिठाईच्या दुकानावरती जे स्वीट भेटतं तसं तिकडं मिठाईच्या दुकानावरती चुरमा पण भेटतो. आणि मोठमोठे hotel आहे का जिथं चुरमा म्हणून फेमस असतात आणि तीच संकल्पना मी इथं राबवली आणि मला एक चांगला प्रतिसाद भेटलेला आहे.
आता hotel व्यवसाय करताना अनेक ऑप्शन असतात, म्हणजे व्हेजमध्ये वेगवेगळे पदार्थ असतात. तुम्ही दाळबट्टीच का निवडली, म्हणजे काय कारण होतं?
मी बघितली सर, आता शहरात आहे ना, एक तर दाळबट्टी भेटती, पण मला जशी पाहिजे बाबा का त्या हिशोबाने भेटली नाही किंवा ग्राहकाचं पण असतं. आता आपण मित्र मित्र बसतो, कुठं खायला गेलो ना विषय नाही यार चांगली आहे, पण मग मला बरेचसे मित्र म्हणायचे तू जशी बनवतो ना तशी नाही. मग मी विचार केला, सगळं शहर फिरलो, संशोधन केलं, यार म्हटलं खरंच, आणि एक छोटासा प्रयोग चालू करून बघा. तो चालू केला तर मला एक दम म्हणजे चांगला म्हणजे चांगला रिस्पॉन्स भेटला. आज मला असं वाटतंय का याच्यात माझं करिअर आहे, मी याच्यात खूप काही होऊ शकतो. ह्या दृष्टिकोनातून मी आज हा व्यवसाय बघतो.
आता तुम्ही करिअरचा विषय काढला की तुमचं शिक्षण काय झालं आहे आणि पुढचं काय तुमचं नियोजन होतं?
सर, माझं एम कॉम झालेलं आहे. मी एम कॉम नंतर स्पर्धा परीक्षेकडे वळलो. एक सात आठ वर्ष खूप मेहनत केली. प्रत्येक वेळेस एक मार्क, दोन मार्क, एक मार्क, दोन मार्क, आणि फायनली निर्णय घेतला की नाही आता आपल्याला इथं थांबावं लागेल आणि काहीतरी बघावं लागेल. थोडे दिवस शेती केली, पण काय स्पर्धा परीक्षेची तयारी इथं करत असल्यामुळं शेती काही आपल्याच्यानी होईना आणि शेतीला जोडधंदा पण पाहिजे होता. तर काय करावं, आता ग्रामीण भागाकडं पण खूप ऑप्शन आहे, पण मग मी शहर निवडलं. म्हटलं चला आपण पहिल्यापासून इथं राहतो, तर आपण शहरात काहीतरी करू, आपल्या गावाकडं जे पिकतं ते इथं विकण्याचा प्रयत्न करू. मग त्याच्यामुळं हा छोटासा एक प्रयोग चालू केला आहे आपण.
आता तुम्ही प्रशासकीय अधिकारी होण्याचं एक स्वप्न बघितलं होतं, म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला करिअर करायचं होतं आणि आता तुम्ही बोलताना सांगितलं की माझं दाळबट्टीमध्येच मला करिअर करायचं आहे. कसं वाटतं हा अनुभव तुम्हाला?
सुरुवातीला त्रास होतो, पण कोणतंही क्षेत्र असो जिथं कष्टाला पर्याय नाही आणि कष्ट प्रामाणिकपणे जर असन तर तिथं काही वाटत नाही. हां, काय वाटतं जेव्हा आपण कस्टमरला खाऊ घालतो आणि तो जाताना प्रतिसाद देतो, दादा अरे खूप छान होतं, याने मन भरून जातं, तर त्या स्पर्धा परीक्षेची आठवण येत नाही. कधी कधी असं वाटतं एखाद्या दिवशी बसल्या आपण जर अधिकारी झालो असतो तर, पण आता ती खंत राहिली नाही, कारण आपल्याकडे ते अधिकारी लोक येतात, बसतात, आपल्याला मान देतात, अरे दादा तू खूप छान केलं आहे, खूप भारी आहे. मग याच्यापेक्षा मोठा मान काय पाहिजे.
तरुणांना काय सल्ला द्याल? आता अनेक जण संघर्ष करताय, त्यांना दिशा मिळत नाही, खूप प्रयत्न करतायत, काय सल्ला द्याल तुम्ही तुमच्या अनुभवानुसार?
मी तर सांगन, स्पर्धा परीक्षेची तयारी करणार जरी असेल ना, ठीक आहे बाबा, एक तू तीन चार वर्ष वाट बघ, चार वर्ष खूप झाले, जीव तोडून तिकडं मेहनत कर, नाही झालं तर दुसरं ऑप्शन तू धंद्याचं निवड आणि त्यातल्या त्यात तू असं निवड तुला काय आवडतं. म्हणजे तू आयुष्यात खुश, दोन पैसे कमी भेटले तरी चालन, पण तू खुश पाहिजे. आपल्याला जे क्षेत्रात आवडतं ना ते जर केलं आपण खुश असलो तर त्यात मजा आहे. ते तर मी तेच सल्ला देईन किंवा आणि शक्यतो करताना व्यवसायच करावा आणि सुरुवात करताना शून्यापासून करावं, म्हणजे माणसाला कळतं का बाबा व्यवसाय कसा आहे, कोणत्या गोष्टी पाहिजे. आज माझ्याकडं कोणताही व्यवसाय माझा माणसाच्या भरोश्यावर नाही, मी स्वतः करतो. किचनमध्ये मी स्वतः राबतो. त्याच्यामुळं मला एक माणूस सोडून गेला आणि माझा hotel बंद राहील किंवा दुकान बंद हे कधीच होणार नाही. हा, तुम्ही तुमच्या क्षेत्रात परफेक्ट व्हा, त्याच्यानंतर तुम्ही दहा लोकं कामाला ठेवा. तर एखादा सोडून बी गेला तर त्यावेळेस स्वतः मालकाला उभा राहता येतं, पण मालकालाच जर काही येत नाही तर असे व्यवसाय बंद पडताना मी खूप बघितलेले किंवा माझ्या मित्राची उदाहरणं पण आहे का ज्याने टाकलं आणि नंतर वस्तात पळून गेला, हे गेलं, ते गेलं, बंद झालं.
या hotel व्यवसायासोबतच तुम्ही अजून याला काय पूरक काम करता? म्हणजे बाहेर तुम्ही काही ऑर्डर वगैरे घेता का किंवा कशी सर्व्हिस देता?
हो, आपण बाहेरच्या आपल्या जे कार्यक्रम असतात, बड्डे पार्टी, कंपनीचे गेट टुगेदर, ह्या सर्व ऑर्डर घेतो. घरभरणीच्या ऑर्डर असन, कोणाची वास्तुशांती, बड या सर्व ऑर्डर घेतो. आणि आपल्याकडं अशी एक पण सुविधा आहे का आपण इव्हेंटसहित पण घेतो सर. म्हणजे तुम्ही फक्त बड्डेला यायचं किंवा तुमच्या कार्यक्रमाला यायचं, मंगल कार्यालयासहित, जेवणासहित, त्याच्यानंतर तुम्हाला रिटर्न गिफ्ट काय द्यायचं याच्यासहित आपण पूर्ण ऑर्डर घेतो. फोटोग्राफी, तुमचे इव्हेंट, त्याच्यानंतर तिथं तुम्हाला काही जर खेळ, डान्स वगैरे जर ठेवायचं तर या सगळ्या गोष्टीची ऑर्डर पण आपण घेतो.
आपला मोबाईल नंबर आणि पत्ता सांगा.
आपला पत्ता आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये कॅनॉट परिसरमध्ये जे अग्रेसन भवन म्हणून फेमस आहे त्या लाईनला आपलं hotel आहे अभिज किचन या नावाने. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे नव्याण्णव तेवीस नव्याण्णव झिरो तीनशे त्रेचाळीस.
धन्यवाद. खरं म्हटलं तर आपण हॉटेलची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याच्या प्रयत्नामध्ये त्यांचा वैयक्तिक संघर्षसुद्धा तुमच्यासमोर सादर केलेला आहे. खरं म्हटलं तर तरुणांनी खचायला नाही पाहिजे. तुम्ही प्रयत्न करा, कुठल्याही उद्योगामध्ये तुम्ही पुढे जाऊ शकता. त्यासाठी जिद्द पाहिजे आणि त्यामध्ये तुम्हाला प्रामाणिक प्रयत्न पाहिजे. तर अभिजित गोल्डे यांचा सुद्धा असाच प्रवास आहे. एम कॉमचं शिक्षण झाल्यानंतर त्यांनी सात आठ वर्ष स्पर्धा परीक्षेची तयारी केली. त्यांची एक दोन मार्कावरून अधिकारी होण्याचं स्वप्न भंगलं, तरीसुद्धा त्यांनी हार न मानता एक hotel व्यवसाय सुरू केला आणि या hotel व्यवसायामध्ये सुद्धा त्यांनी आज चांगल्या प्रगतीकडे वाटचाल केलेली आहे. तर मित्रांनो, तुम्ही छत्रपती संभाजीनगर शहरात आल्यानंतर या हॉटेलला जरूर भेट द्या. समोर पत्ता आणि मोबाईल नंबर दिलेला आहे. धन्यवाद.